तीन टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. One two three start. छान. आपण जसं टाळ्या वाजवून स्वागत केलेलं आहे तसं पहिले आपण त्यांचं शब्द सुमनाने पण स्वागत करूया.
साल, श्रीफळ आणि डॉक्टर अर्चना राणे मॅडम यांचा सत्कार आश्रमामधील प्रमुख वाघ मॅडम करत आहेत. पुष्पगुच्छ आणि श्रीफळ हे देण्यात येत आहे. समोर बघा. अतिशय माझे तुम्ही बालमित्र पाहता. इकडे या. विनंती करतो.
आज हा झोन क्रमांक आठ तर्फे श्री शेखअनवर यांच्यातर्फे हा सेवापूर्तीचा सोहळा आयोजित केलेला होता. मी दिनांक एकतीस ऑगस्टला महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातून सहाय्यक आरोग्य वैद्यकीय अधिकारी या पदावरून सेवानिवृत्त झाले आणि आजचा जो हा कार्यक्रम ठेवला तर हा खरंच एक वेगळा आगळा वेगळा होता. इथे जी बालकं होती छोटी छोटी त्यांच्या समवेत हा सोहळा संपन्न झालेला आहे आणि एक वेगळंच स्वरूप ह्या सोहळ्याला लाभलेलं आहे. त्याबद्दल मी बालिका आश्रमाच्या श्रीमती कविताताई वाघ यांचे पण आभार मानते की त्यांनी आम्हाला इथे सोहळा संपन्न करण्यासाठी सर्व विद्यार्थी वर्ग, त्यांचे बालकाश्रम यांना इथे घेतलेत आणि ह्या कार्यक्रमासाठी त्यांनी आम्हाला खास वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. कविताताई वाघ घुगे मॅडम आपल्यासोबत आहेत. त्यांना नेहमी आम्हाला ह्या भागामध्ये जर जागेची काही कमतरता असली आम्हाला तर आम्हाला नेहमी हा मंच एक उपलब्ध करून देतात आणि नेहमीच त्यांचं आमच्याबद्दल जे काही आहे आम्हाला सहकार्याची जी भावना आहे ती असते, तर त्यांचे मी आभार मानते. आणि इथले जे छोटे छोटे मुलं आहेत त्यांचे पण मी आभार मानते की ते त्यांचं जे आता जेवणाची वेळ झालेली आहे, झोपायची वेळ झालेली आहे, तरी पण ते इथे बसलेले आहेत, तर त्यांचेही मी आभार मानते. धन्यवाद.
मी कविता वाघ घुगे, भगवान बाबा बालिकाश्रमाची संचालिका. आज अनवर भाई आपले मलेरिया अधिकारी यांनी आदरणीय डॉक्टर अर्चना राणे मॅडम, राणे पाटील मॅडम यांचा सेवानिवृत्त सोहळा आपल्या या भगवान बाबा बालिकाश्रममध्ये ठेवला. हा सुंदर सोहळा या आमच्या चिमुकल्यांच्या साक्षीने ठेवलं, त्याबद्दल मी अनवर भाईचे मनापासून आभार मानते. कारण एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व जेव्हा आपल्यासमोर येतं तेव्हा आपल्या अनेक जीवनामध्ये अनेक बदल घडत असतात आणि माहीत नाही एखाद्या मुलीला कदाचित मॅडमकडे बघून डॉक्टर व्हायची कुणाला प्रेरणा मिळाली असेल तर आम्हाला खूप आनंद वाटतो की असेच सक्सेस जे असतात आयुष्यामध्ये अशा व्यक्तिमत्वांनी कायम यावं आणि त्यांचं हा सोहळा अशा अनेक सोहळे या ठिकाणी व्हावे. तर मी राणे मॅडमलाही मनापासून शुभेच्छा देते त्यांच्या पुढील आयुष्यासाठी. खरं तर मॅडम तुम्ही निवृत्त नाहीच आहेत, तुम्हाला आम्हाला असं वाटतं की समाजाला आणि आरोग्य विभागाला आपली अजूनही खूप गरज आहे या महानगरपालिकेला. मॅडमनी जोपर्यंत त्यांना शक्य असेल तोपर्यंत त्यांनी सेवा द्यावी आणि ती सेवा देण्यासाठी परमेश्वर त्यांना शक्ती देवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. मॅडमच्या कुटुंबाला, मॅडमला पुढील आयुष्य एकमेकांना वेळ देण्यासाठी कुटुंबातील राहिलेल्या काही गोष्टी असतील ज्या कामाच्या व्यापामध्ये अपूर्ण राहिल्या असतील त्या पूर्ण करण्यासाठी त्यांना संधी मिळावी अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करते आणि आपल्या सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.